रामकृष्ण हरी माऊली. आपण आज निघालेले आहोत पंढरपूर महाक्षेत्राच्या पंचक्रोशीमध्ये असलेलं एक नारायण चिंचोली गाव, ज्या ठिकाणी अतिप्राचीन, दुर्मिळ आणि दुर्लभ असं मंदिर आहे, ते म्हणजे सूर्यनारायण मंदिर. सूर्यनारायण मंदिर हे फार कमी प्रमाणामध्ये आहेत. त्यापैकी या मंदिराचा पूर्ण इतिहास आपण ऐकूया आणि आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा ही विनंती. आपण नारायण चिंचोली या गावामध्ये प्रवेश केलेला आहे. सर्वप्रथम या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची ही सुंदर बसलेली मूर्ती आपण बघत आहात. हा ध्वज आहे आणि या मूर्तीच्या समोर वैशिष्ट्य म्हणजे दोन तोफा आहेत, जणू काही त्या सलामी करण्याच्या अवस्थेमध्ये आहेत. अशा ह्या दोन तोफा आहेत. आपण आता मंदिराच्या प्रवेशामध्ये परिसरामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. या ठिकाणी आपण बघत आहात, हे मंदिर दत्तात्रयाचं मंदिर आहे आणि दत्तात्रय मंदिर हे पूर्वाभिमुख असून याच मंदिराच्या समोर अगदी हे जे मंदिर बघतात हे मंदिर श्री सूर्यनारायण महाराजाचं मंदिर आणि तो हा परिसर आहे. आम्ही सपत्नीक या ठिकाणी आलेले आहोत आणि हे जे पाहतात हे पश्चिमाभिमुख असलेलं हे भगवान भोलेनाथाचं मंदिर आहे. शिवमंदिर जुनाट आहे, सुंदर अशा प्रकारे हे मंदिर आहे. आपण मूर्तीचं दर्शन करूया. अतिशय जुनं हे मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे आणि हे बघतात हे सूर्यनारायण मंदिराचं मुख्य द्वार आहे. या मंदिरामध्ये आपण आता जाऊया. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की पूर्वाभिमुख मंदिर असून सूर्याचे प्रथम किरण हे मूर्तीवर पडतात. पौष शुद्ध प्रतिपदा ते माघ शुद्ध सप्तमी या काळामध्ये पहिली सूर्यकिरण पायावरती पडतात, म्हणून तो या ठिकाणी किरणोत्सव साजरा केला जातो. असे सुंदर मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. या ठिकाणचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी पूर्वी काळात एक चिंचोक नावाचं वन होतं. या चिंचोक वनामध्ये एकदा माता लक्ष्मी रुसून आली होती आणि त्या लक्ष्मीच्या शोधार्थ भगवान नारायण इथे आले होते. या ठिकाणी देवर्षी नारदाची आणि त्यांची भेट झाली. भेट झाली असताना नारदांनी विचारलं, प्रभू आपण इथे कशाकरता आलात? तेव्हा प्रभूंनी सांगितलं की मी लक्ष्मीच्या शोधार्थ आलेला आहोत. तेव्हा नारद म्हणतात, मी तुम्हाला मदत करेल. तर ठीक आहे म्हणले. पण नारद म्हणले, मला तुम्ही काय द्याल? तेव्हा भगवंताने सांगितलं, तू जे मागशील ते मी देईल. तेव्हा नारद म्हणतात, मी तुमचा भक्त आहे, मला दुसरं काही नको आहे. प्रभू, तुमचं जे आदिरूप आहे ते रूप मला दाखवा. या ठिकाणी आदिनारायण रूप देवर्षी नारदाला प्रभूने दाखवलं आणि देवर्षी नारद शोध करत असताना सूर्यनारायण सुद्धा नारदाला मदत करण्याकरता समोर आले. आणि सूर्यनारायण हे म्हणजे प्रकाशमान, दिवसा पूर्ण त्यांचे किरण असतात आणि जगामध्ये जेवढे काही कमळ आहेत ते कमळ सूर्य उगवल्याबरोबर ते कमळ उमलत असतात. परंतु या ठिकाणी असे एक कमल होतं की सर्व कमल उमलले होते, मात्र एक कमळ हे बंद होतं. तेव्हा नारदाला त्या ठिकाणी शंका अशी आली की निश्चित या कमळामध्ये माता असावी, म्हणून सूर्यनारायण आणि नारद या दोघांनी प्रार्थना केली. माता त्यातून प्रगट झाली आणि मातेची विनंती करून देवर्षी नारद आणि सूर्यनारायण भगवान आदिनारायणाकडे घेऊन गेलेत. भगवंत प्रसन्न म्हणतात की सूर्यनारायणा, तुला काय वर पाहिजे? नारदाला मागितलं असूनही वर दिलात. तेव्हा त्या ठिकाणी सूर्याने सांगितलं की तुमच्या नावाच्या आधी माझं नाव लागावं, म्हणून या मंदिराला सूर्यनारायण असे मंदिर नाव आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की मूर्ती एक अशा प्रकारे आहे की ज्या ठिकाणी पिंडीच्या आकाराचा असं या प्रभूचं, या सूर्यनारायण मंदिराचं सिंहासन आहे आणि जणू काही उत्पत्ती, स्थिती आणि लय अशा प्रकारे हे अधिष्ठान आहे. या मूर्तीच्या उजव्या बाजूला माता लक्ष्मी आहेत.
आणि डाव्या बाजूला पद्मावती आहे. आपण जे दोन हार बघतात, पांढरे हार, ते माता लक्ष्मी आणि माता पद्मावतीचे. हे सुंदर या ठिकाणी मूर्ती आहेत आणि अशा प्रकारे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. शंख, चक्र, गदा, पद्म अशा प्रकारे या मूर्तीच्या हस्तामध्ये आहेत. उजव्या हाताला शेष नागाचं प्रतीक आहे, म्हणून याला शेषनारायण सुद्धा म्हणतात. आणि दंडावरती पद्म कोरलेलं आहे, म्हणून याला नारायण असे म्हणतात. अशा प्रकारे सुंदर अशी मूर्ती आहे. आपण आज दर्शन करूया. या ठिकाणी आम्ही दोघेही सपत्नीक आलेले आहोत आणि सूर्यनारायण मंदिराला आज आम्ही बघून अगदी मंत्रमुग्ध झालेले आहोत. या ठिकाणी सुबक अशा ह्या जुन्या काळातील प्राचीन, अतिशय प्राचीन आणि मूर्त्या आहेत. सुंदर असे खांब आहेत. पूर्ण पाषाणामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. आज आम्ही दर्शन करून धन्य झालो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.